काल मला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये ना सगळे गावकरी मंडळी जे ते गावाच्या वेशीवर जाऊन थांबतात आणि नंतर जो काही भूताटकीचा प्रकार होतो किंवा जे काही भयानक असे काही घटना घडतात, तर या सगळ्या घटना बघून स्वप्नामध्ये मला जाग आली आणि जाग आल्याच्या नंतर मला माहिती पडलं हे स्वप्न तर स्वप्नच आहे, पण या जे काही सगळं काही प्रकार घडलाय तो एका चित्रपटामधला आहे राव. आणि तो
अरे हाँ भाई हाँ.
कोणता चित्रपट आहे, त्यामध्ये कोण कॅरेक्टर आहेत, कोण ऍक्टर आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे राव. तर चला, तर या चित्रपटाचं नाव आहे अल्याड आणि पल्याड. अल्याड पल्याड जो काही चित्रपट आहे तो एक आपल्या भेटीला आलाय. चौदा जूनला तो रिलीज झालाय आणि बॉक्स ऑफिसवरती जे काही दणदणादण कमाई करतोय. ते जे दिग्दर्शक जे प्रीतम एस के पाटील, कलाकार कलाकारांना खास करून नजर टाकूया. कलाकार मकरंद देशपांडे, संदीप पाठक, सुरेश विश्वकर्मा तुम्हाला माहिती आहे, गौरव मोरे, सक्षम कुलकर्णी आणि भाग्यम जैन, चिन्मय उदगीरकर, अनुष्का पिंप पिंपुटकर असे छान छान कलाकार. आणि असं एक म्हणू शकतो की भयभीत करणारा आणि भयभीत करता करता आपल्याला हसवणारा चित्रपट जर बघायचा असेल ना तर हा चित्रपट आहे. याची जरा स्टोरीवरती आपण थोडंसं ना ध्यान देऊया, नेमकी काय स्टोरी आणि म्हणजे कशा प्रकारचा, म्हणजे कशावर तो आधारित आहे.
ए, ती पोरगी खरंच कोण होती?
आपल्या कोकणात ना मालवण मधील काही गावांमध्ये गावपळण ही प्रथा पाळली जाते. जसं की चार दर तीन चार वर्षांना देवाचा कौल घेऊन सगळे गावकरी आपापले खाण्यापिण्याचे सामान, कपडे, त्याचबरोबर जसं की घरातील पाळलेली जनावर, अगदी कोंबड्या सुद्धा हो, अगदी कोंबड्या सुद्धा त्या ठिकाणी कुत्रे सगळं घेऊन ना तीन दिवस गावाच्या वेशी बाहेर जातात आणि एकंदरीत तीन दिवस एकत्र बाहेर राहणं, एकत्रित जेवण, मनोरंजन असा सगळा जो काही माहोल आहे अनुभवल्यानंतर पुन्हा एकदा गावाचा कौल, देवाचा कौल घेऊन ते पुन्हा मंडळी आपल्या गावात परततात. या तीन दिवसात गावात कोणी कोणीही थांबत नाही या ठिकाणी. आणि या प्रथे प्रथेमागे अर्थातच भूतांचे वास्तव्य आणि देवाने त्यांचा बंदोबस्त केल्याची जी काही कथा आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते एकंदरीत त्या चित्रपटामध्ये.
जिवंत राहणार नाही.
चित्रपटाच्या सुरुवातीलाच गावचे सरपंच आणि मुख्य पुजारी सगळ्या गावकऱ्यांना सामान आवरून अमुक एका मुहूर्तावर गावाबाहेर जायचं असल्याची जी काही जायचंय वगैरे असल्याची काही कल्पना देत असताना, अर्थात ही प्रथा काही वर्षां किंवा वर्षांपासून किंवा पिढ्यांपासून पाळली जात असली तरी खरोखर भूत आत्मा या संकल्पना खऱ्या आहेत का? त्या तीन दिवसात गावात आलेल्या व्यक्तीचा मृत्यू ओढ ओढवतो का? म्हणजे जसं काही एक एक शंका शंका कुशंका या ठिकाणी असतात. काही काहींच्या मनात या सगळ्या काही शंका असल्या तरी अशाच पद्धतीने भूत वगैरे काही नसतं असे मानणारे चार तरुण असतात.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि हे सगळे जे काही तरुण मंडळी आहे, संपूर्ण गाव वेशी बाहेर गेल्यानंतर पुन्हा एकदा गावात परततात. गावात परतल्यानंतर एका रात्री त्यांच्या बरोबर घडणारा जो काही भयभूताचा जो काही खेळ आहे अल्याड पल्याड या चित्रपटामधून आपल्याला पाहायला मिळतो. अल्याड आणि पल्ल्याडची जी काही एक भयभीत करणारी कथा आणि त्याचबरोबर जो काही उत्कृष्ट कलाकारांचा जो काही ताफा, या सगळ्या गोष्टी पाहता हा चित्रपट बघणं ना मला तर असं वाटतं जास्तीत जास्त गरजेचंच आहे. तर एकदा बघूनच येऊया. चला तुम्ही पण जा, मी पण जातो चित्रपट बघायला. तर एकंदरीत या व्हिडिओ बद्दल बोलायचं झालं, जसं की सुरुवातीला सांगितलं अल्याड आणि पल्याड चित्रपटाबद्दल माहिती, तर मित्रांनो आवर्जून जा चित्रपट बघायला, कारण की आपल्या मराठी चित्रपट सृष्टीमधील जे काही चित्रपट येतात त्यांना वाव देण्याचं काम आपलं आहे. आणि एक चित्रपट बनण्यासाठी तुम्हाला माहिती आहे ना किती मेहनत लागते, त्यामागे ते स्क्रिप्ट लिहिणं, त्याचबरोबर कॅरेक्टर, त्यानंतर कास्टिंग, त्यानंतर डायलॉग देणं, त्यांचा वर्कशॉप घेणं, लोकेशन हंटिंग करणं, त्याचबरोबर ते एडिटिंग, त्यात म्युझिक, त्यानंतर रात्रीचे काही जसं की सीन असतील तर त्यामध्ये पण खूप सारी मेहनत असते. खूप असं एक क्रिटिकल असतं व एक एक लाईन किती वेळा ती रिटेक घेतलं जात असतं. काही काही असे ऍक्टर असतात ते वन टेक मध्ये पण होऊन जातात, पण असे काही बऱ्याच गोष्टी घडत असतात का त्यामधनं खूप अशी मेहनत जी असते ती या चित्रपटाच्या चित्रपटाला पडद्यावर आणण्यासाठी ही सगळी मंडळी करत असते. तर त्यामुळं ना आपलेच मराठी बांधव आहेत, आपली सगळी मराठी चित्रपट सृष्टी आहे, तर आवर्जून या चित्रपट बघायला जा. हेच नाही तर मराठी चित्रपट आपण सगळ्यांनी बघितलेच पाहिजे. ते वन अल्याड पल्याड असेल किंवा येणारे कोणतेही चित्रपट असतील. आणि तिसरी गोष्ट सांगायचं होतं माझ्याबद्दल थोडंसं तुम्हाला सांगायचंय, हा चष्मा चांगला दिसतो का, म्हणजे कसं आहे कधी कधी घालायला जर चांगला वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगा की चांगला दिसतो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल ना चॅनलवर तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. पुन्हा व्हिडिओ चला एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय जय महाराष्ट्र, धन्यवाद.
खेळ खलास.